बघा, या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ज्या आहेत त्याच्यामध्ये बऱ्याचदा स्थानिक पातळीवरती त्या त्या पक्षांनी, त्या त्या संघटनेनी त्या त्या नेत्यांना अगदी मोकळीक दिलेली आहे. आमच्याही पक्ष नेतृत्वानं आम्हाला हे सांगितलं की नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल किंबहुना महापालिकेच्या निवडणुका असतील, आपण महायुतीमध्ये लढणार आहोत, परंतु जर स्थानिक पातळीवरती तुम्हाला वाटलं तिथे स्वतंत्र काही निर्णय घ्यायचा आहे तर ते घेण्याची आम्हाला सुद्धा निश्चितपणे आमच्या पक्ष नेतृत्वाने मोकळीक दिलेली आहे. त्यामुळे होत राहणार आहे. पण याचा अर्थ असा नाही की राज्यातल्या युतीवरती त्याचा काही परिणाम होईल. स्थानिक पातळीच्या निवडणुकीमध्ये स्थानिक विषय, स्थानिक प्रश्न, स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक नेते याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात आणि त्यामुळे अशा काही युती आघाडी हे होऊ शकतात, पण त्याचा परिणाम राज्यातल्या आमच्या महायुतीवरती होणार नाही. राज्यातलं महायुतीचं सरकार माननीय देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात अत्यंत चांगलं काम करते, त्यामुळे तिथे कुठलाही परिणाम होणार नाही. संघटनात्मक खाली जे काही निर्णय असतील ती ती संघटना घेते, त्याला त्याला ती मोकळीक आहे.
कार्यकर्ते म्हणतायत की एकटं लढलं पाहिजे, आपले उमेदवार आहेत, स्वबळावर लढलं पाहिजे.
अजून वेळ आहे महापालिकेला, आता नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहे. शेवटी कार्यकर्त्यांच्या भावना विचारात घेऊनच निर्णय केले जातात, त्यामुळे स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावनांना महत्व आहे. ते जे सांगतील पक्ष नेतृत्वाची चर्चा करून तो निर्णय करू. पक्षांनी सांगितलंय की तुम्ही खाली निर्णय करा, पक्षांनी सांगितलं युती करा, नेतृत्वाने सांगितलं की खालीची तुमची परिस्थिती बघा, निर्णय करू ना, वेळ आहे त्याला.
कुठल्या महत्वाच्या नगर परिषद?
नाही, आता आम्ही अनेक ठिकाणी युती करतोय, काही ठिकाणी स्वतंत्र लढतोय. जसं आम्ही आता जर पाहिलं तुम्ही तर तळेगावमध्ये आम्ही आणि राष्ट्रवादी एकत्र लढतोय, लोणावळ्यामध्ये आम्ही स्वतंत्र लढतोय, आज आम्ही सासवडमध्ये, त्याच्यानंतर जेजुरीमध्ये, फुरसुंगीमध्ये आम्ही स्वतंत्र लढतोय, पण आम्ही इंदापूरमध्ये आघाडी करतोय, आम्ही शिरूरला स्वतंत्र लढतोय. असं अनेक ठिकाणचे वेगवेगळे विषय आहेत, ते 2 दिवसात तुम्हाला अगदी स्पष्ट चित्र दिसेल.
इंदापूरला कोणासोबत आघाडी अण्णा? इंदापूरला कोणासोबत आघाडी नेमकी?
इंदापूरला अजून ते फायनल होत नाही, अजून 2 दिवस आहे त्याला वेळ, तुम्हाला योग्य वेळेला माहिती देऊ. तर मी म्हणालो तसं की शेवटी स्थानिक पातळीच्या स्थानिक स्वराज्य निवडणुका ज्या आहेत ते त्या त्या पक्षांनी त्याच्या त्याच्या ताकदीवरती लढायचं काही लोकांनी जर ठरवलंय तर त्यामध्ये गैर काही नाही ना. आम्ही राज्यात महायुतीत लढतो, आम्ही जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या पुढच्या काळात अनेक ठिकाणी आम्ही महायुतीत सुद्धा एकत्र लढू शकतो. पण जिथं वाटतंय आता भोर, तर भोरमध्ये सुद्धा आम्ही स्वतंत्र लढतोय, अडचण काही नाही. आम्ही इंदापूरला आघाडी चालू आहे, आमचे प्रयत्न तिथे चालले, आम्ही तळेगाव दाभाडीत आम्ही राष्ट्रवादीने आम्ही एकत्र लढतोय. त्यामुळे जिथं जिथं शक्य, जिथं खाली स्थानिक पातळीवरती नेत्यांचे विचार जुळत आहेत, तिथे कार्यकर्त्यांचे विचार जुळतात, तिथे आघाडी किंवा युती होते, नसेल तिथे आम्ही स्वतंत्र मैत्रीपूर्ण लढतोय.